Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सव्यस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर मागील तासाला बघा आपण नवीन पाठाला सुरुवात केली होती, माझं शाळेचं नक्की झालं. तर यामध्ये लेखिका काय सांगते, तिचा जो भाऊ आहे अशोकदादा, तो तिला शाळेत घालायचं म्हणतो आणि त्याला काय होतं, तिच्या वडिलांचं डोकं भनभनतं आणि त्यानंतर तिच्या दादामध्ये आणि वडिलांच्यामध्ये भांडण सुरू होतं. पुढं बघा, बाबा रागानं दादाला म्हणाले, तुझं डोसकं बिस्कं फिरलं का काय? पुरीला साळत घालतो म्हणतोस, लई शिकलास म्हणजे शेना झालास होय. वडील काय म्हणतास, पुरीला म्हणजे पोरीला, मुलगीला, साळत म्हणजे काय, शाळेत घालतो म्हणतोस, लई शिकलास म्हणजे शेना झालास होय, म्हणजे शहाणा झालास काय तू, फार शिकलास म्हणजे. दादा शांत आवाज म्हणाला, बाबा तुम्ही उगीच चिडता, त्यात एवढं चिडण्यासारखं काय आहे? तर दादा अगदी शांतपणे म्हणतो, अहो तुम्ही कशाला चिडता इतकं, चिडण्यासारखं काहीच नाही आहे यात. चांगली शिकली तर कुठंतरी नोकरी करील, आजकाल शिक्षणावर सगळं चालतं. दादाचा शहाणपणा बाबांना पटणार होता थोडाच, पण बाबांना हे दादाचं शहाणपण पटणारं नव्हतंच. बाबा म्हणाले, शाळा शिकून काय करायचं आहे, घरात खायला अन्न नाही आणि हिच्या साळेला पैकं कुठलं आणायचं, त्या परीस लगीनच कुठं ठरतंय का बघू. वडिलांना हे पटत नव्हतं, त्यांची परिस्थिती गरीब होती, त्यामुळे त्यांचं काय मत होतं, कुठं शाळेला पैसा घालत बसायचं, त्याच्यापेक्षा लग्न करून रिकामं व्हायचं. तिच्या शाळेचा खर्च मी बघतो, तुम्ही काळजी करू नका. आणि लग्न करायला किती मोठी बाई झाली आहे का, आता कुठं ती 6 वर्षांची आहे. बघा लेखिका किती वर्षांची होती, 6 वर्षांची, आणि त्यावेळेला तिचे वडील तिचे लग्न करायला उठले होते. तुम्ही तिकडं काय पण करा, मी इमीला शाळेत घालणार आहे, दादा म्हणाला. पण दादा पण आपल्या मतावर ठाम होता. दादा म्हणाला, तुम्ही काहीही करा तिकडं, मी इमीला शाळेत घालणार. इतक्या वेळ गप बसलेली आई म्हणाली, तुझा बा असाच हाय, तुझ्या वक्ताला साळत घालताना असंच केलं, तुझ्या साळसाठी म्या तुझ्या बाचा लय मार खाल्लाय, तुझ्या आजी बरी, ती तुमच्या शाळेसाठी गावात राहिली, भाकरी करून घालला, तवा तुम्ही शाळा शिकला, तुला लिंग्याला आणि जिनूला म्हातारीनं सांभाळलं, आम्ही असं भीक मागत फिरत होतो, तुझ्यामुळंच तर मद्या मर्या शाळा शिकल्या ती, तुझ्यासारखीच ती पोरं कुठं तर काम करून खात्याली, तू म्हणतोस तर इमीला ठेव तुझ्याजवळ, शिकली तर शिकल. पण आईला मात्र शिक्षणाचं महत्त्व होतं, ती म्हणते ठेवून घे तुझ्याजवळ, तुझ्यामुळंच बाकीचे तुझे भाऊ शिकले, तू शिकल्यामुळं, आणि इमीसुद्धा काय करेल, शिकेल, आणि तिला तू तुझ्याजवळ ठेवून घे. पुढं बघा, बाबा आईकडं रागानं बघत म्हणाले, तुम्ही मायलेकरं काय करायचं ते कर्या. उद्या पुरीचं लगीन झालं नाही म्हणजे घरात ठेवून बसायला लागील. बाबाचं बोलणं ऐकून वहिनी गालातल्या गालात हसली. आणि हे सगळं ऐकून मात्र लेखिकेची वहिनी हसत होती गालातल्या गालात. का बरं? वहिनी शाळा शिकलेली होती. वहिनीच्या भावानं म्हणजे दाजीनं ती पायानं अधू असल्यामुळं उद्या कोणी लग्न केलं नाही तर कुठंतरी नोकरी तर करील म्हणून शाळेत घातलं होतं. म्हणजे लेखिकेची वहिनी ही शाळा शिकलेली होती. आई बाबा मंगल व मधुला घेऊन बोरगावला पालावर गेले. मला करमत नव्हतं. सारखी आईची आठवण येत होती. पहिल्यांदाच आईला सोडून राहायची वेळ आली होती. आई जाताना म्हणाली होती, माझी सय काढत बसू नको, साळत जात जा, वहिनीवर भांडू नको, ध्यान देऊन साळा शिक म्हणजे झालं. पण आईनं सांगितलं तर सय म्हणजे काय? आठवण. माझी काय आठवण काढत तू सारखं बसू नको, चांगला अभ्यास कर, वहिनीला त्रास देऊ नको. दादा 8 वाजता कामावर निघाला होता. दादाला उशीर झाला होता. दादा गडबडीनं कपडे घालत होता. कपडे घालता घालता तो वहिनीला म्हणाला, सुमे, आज इमीला साळत घेऊन जा, तिचं नाव शाळेत घालून ये. मला वेळ नाही, नाहीतर मीच गेलो असतो. पोरं कुठं गेली? घरात कोणीच नाही. पोरांना जेवायला घालून शाळेत पाठव. दादानं मात्र दुसऱ्या दिवशी लेखिकेला शाळेत घालायची तयारी केली आणि आपल्या बायकोला तो सांगतो की जाऊन तिचं नाव घालून ये शाळेत. दादा कामावर गेला. वहिनीनं घरातली सर्व कामं भराभर आवरली. आमच्या घरापासून शाळा फार जवळ होती. 4-5 झोपड्या ओलांडल्या की दगडी बांधकाम केलेली एक मोठी शाळा होती. तिथंच पहिलीचा वर्ग भरत होता. शाळेशेजारीच मोठं वडाचं झाड होतं. वहिनी आणि मी शाळेत आलो. वहिनीनं बाईंना नमस्कार केला. वहिनीची बाईंबरोबर आधीची ओळख होती. माझे भाऊही त्याच शाळेत शिकत होते, फक्त त्यांचे वर्ग दुसरीकडे भरत होते. वहिनी म्हणाली, हिचं नाव शाळेत घालायचं आहे. वहिनी घेऊन आली लेखिकेला शाळेत आणि तिनं बाईंना सांगितलं की हिचं काय नाव शाळेत घालायचं आहे. बाईंनी माझ्याकडे निरखून बघितलं आणि माझी माहिती विचारायला सुरुवात केली. मुलीचं पूर्ण नाव काय? वहिनीने सांगितलं, विमल नामदेव भोसले. बाईंनी नोंदवहीत लिहून घेतलं. हिची जन्मतारीख सांगा. जन्मतारीख कोणाला माहीत होती? मी जन्मलेलं वर्ष मात्र वहिनीला माहीत होतं. तिनं जन्मतारीख सांगून टाकली. बाईंनी सर्व माहिती लिहून घेतली. नारळ आणला का? बाईंनी वहिनीला विचारलं. वहिनी बाईंच्या तोंडाकडे बघू लागली. बाई थोडा वेळ थांबून म्हणाल्या, शाळेत नाव घातलं म्हणजे नारळ किंवा 1.25 रुपये द्यावा लागतो, तुम्हाला माहीत नाही का? वहिनी म्हणाली, मी नारळ नाही आणला, पैसे तर माझ्याजवळ नाहीत, नंतर आणून देईन. वहिनी घरी गेली. मी शाळेत बसले. बाई वर्गात.
बाई वर्गात शिकवू लागल्या. थोड्या वेळानं बाईंनी मला जवळ बोलावलं. माझी पाटी घेतली. ग, म, भ, न ही चार मुळाक्षरं लिहून दिली आणि ती गिरवायला सांगितलं. मी माझ्या जागेवर येऊन बसले. दुपारी जेवणाच्या सुट्टीत घरी आले. माझे सगळे भाऊही जेवणासाठी घरी आले होते. आम्ही जेवण करतो ना करतो तोपर्यंत शाळेची घंटा वाजली. वहिनीनं पैशांसाठी 2-3 डबे उघडून बघितले, त्यात काहीच नव्हतं. आमच्या शेजारी पाटलांची मुलगी लता राहत होती. आम्ही तिला लताक्का म्हणायचो. वहिनी लताक्काच्या घरी गेली. मी पण तिच्या मागोमाग गेले. वहिनी लताक्काला म्हणाली, लताक्का, तुमच्याजवळ 1.25 रुपया आहे का? इमीच्या शाळेत द्यायचा आहे. मी ते आल्यावर परत करीन. लताक्कानं घरात सगळी शोधाशोध केली आणि माझ्या हातावर 1.25 रुपया ठेवला. मी तो घेऊन शाळेत गेले आणि माझं शाळेचं नक्की झालं. लेखिका काय म्हणते? लताक्कानं 1.25 रुपये दिला आणि मग माझं शाळेचं नक्की झालं, म्हणजे माझं शाळेत नाव घेतलं गेलं. तर हा भाग पुन्हा वाचायचा आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे जोडाक्षर असणारे शब्द लिहायचेच आहेत. त्याचबरोबर ह्या पाठावरचा हा स्वाध्यायसुद्धा तुम्ही कंप्लीट करायचा आहे आणि हाच तुमचा आजचा होमवर्क असणार आहे. Okay, thank you friends.